मॅडम बाहेर कपडे वाळत घालतायत, आपण तर बघूया काय तयारी. बरीच जास्त तयारी झालेली दिसते या ताटात. अरे बापरे, सगळी तयारी करून ठेवलेली दिसते. काय बघूया, इकडं सगळं आहे. आणि गॅसवर काय केलंय बघू नवीन. आता गॅसवर मातीच्या भांड्या, अरे वा, मस्त तयारच दिसते.
काय चाललंय?
काय नाही, बघत होतो काय काय तयारी झाली आहे ती.
अहो तिकडं जागाच नाहीये कपडे सुकवायला, मग इकडं टाकते ना, पॅसेज मध्ये टाकून देते.
बर, मग इकडे टाकते. ठीक आहे ठीक आहे, टाक. ओके, बर बर बर. वा, आवरून झालंय सगळं.
हो झालंय ना, आवरून सगळं झालंय.
मग रेसिपी पण दाखवा एखादी चांगली.
दाखवूया ना. <laughs>
आज कसली दाखवणार आहे?
आज ना आपले एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी म्हणजे बरेच जणांनी सांगितलं होतं की त्यांना गावरान पद्धतीचं असं वांग्याचं भरीत बघायचंय.
बर, ती आज दाखवणार आहे.
मग हा गावरान पद्धतीचं वांग्याचं भरीत एक बघूया आणि एक नाश्त्याचा प्रकार सुद्धा आपण बघूयात, नवीन प्रकार बघूयात काहीतरी.
नवीन प्रकार. बर बर, चला.
चला आता आपण ना टोमॅटो ऑमलेटची तयारी करून घेऊयात. मी सकाळीच ना सगळी टोमॅटो ऑमलेटची तयारी करून घेतली होती. तुम्ही पाहू शकता सर्व तयारी झालेली आहे आपली. पहिल्यांदा आपल्याला हे मी 2 टमाटर आहेत ते चिरून घेतले, हे मिक्सरला आपण बारीक करून घ्यायचे. ह्याच्यामधल्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत, हे आपण मिक्सरला वाटून घेऊयात.
बर, टोमॅटो ऑमलेटसाठी
हो, आता आपले हे टोमॅटो वाटून झालेले आहेत चांगले मिक्सरला.
गर करून घ्यायचा त्याचा,
हो, गर करून घ्यायचंय. तुम्ही पाहिजे तर टमाटर वाफवून नंतर त्याची पेस्ट करू शकता. मी कच्चेच टमाटर घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये मी आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याचा ठेचा केलेला आहे.
तो टाकायचा.
हा टाकायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तिखट टाकू शकता. मी जवळजवळ 1 चमचावर टाकते आहे यामध्ये. एक अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त बेसन पीठ, पूर्ण 1 वाटी आपल्याला टाकायचं आहे तांदळाचं पीठ. हे तांदळाचं पीठ आहे. आणि आता आपण याच्यामध्ये टाकूयात चवीनुसार मीठ, ओवा घेतलाय थोडासा मी आणि तो असा चांगला चुरून टाकायचा आहे आपल्याला याच्यामध्ये.
एक अर्धा चमचा हळद, थोडंसं लाल तिखट सुद्धा टाकूयात आपण, चव चांगली येते. जिरे टाकायचे आहेत आपल्याला, जिरे सुद्धा आपल्याला असे चोळूनच टाकायचे. थोडंसं हिंग टाकूयात आपण याच्यामध्ये. हिंग टाकले मी, चिमूटभर हिंग. आणि आपल्याला आता याच्यामध्ये टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा.
कांदा.
आपल्याला याच्यामध्ये अजून टाकायची आहे थोडीशी कोथिंबीर टाकूयात आपण. हे पाणी टाकून ना असे चांगले एकजीव करून घ्यायचंय बघा. डोशाचं बॅटर असतं ना त्याच्यासारखंच करायचंय, पण थोडंसं आपल्याला घट्ट करायचं. आता हे आपलं चांगलं मिक्स झालंय आणि आता आपण याला एक 10 मिनिटं बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण हे याचं भरीत करायचं. आता हे वांगी मी धुवून ठेवली होती स्वच्छ अशी.
वांग्याचं भरीत
आता याला आपल्याला असे काप करायचे. मी असं 4 भाग करून घेतले त्याला. आता यामध्ये हे बघा, बघायचं आपल्याला. आता याच्यामध्ये तुम्हाला काहीच दिसत नाहीये, चांगलं वांग आहे.
चांगलं आहे. बरोबर.
आता याला काय करायचंय, थोडंसं तेल लावून घ्यायचं बाजूनी. हे बघा हे असं. आता वांग्याला तेल लावून झालंय. ही तुम्ही असंच वांग ठेवू शकता गॅसवर सुद्धा, तसं पण भाजून निघतं ते वांग. मी जाळी ठेवलेली आहे आणि आपण आता हे वांग सगळ्या बाजूनी भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे वांग भाजतंय आपलं तोपर्यंत आपण हे आता पीठ पण आपलं चांगलं तयार झालेलं दिसतंय. वांग भाजतंय तोपर्यंत आपण इकडे
टोमॅटो ऑमलेट करूया.
टोमॅटो ऑमलेट करून घेऊयात. आता हा जो आहे हा लोखंडी तवा आहे, तुम्ही नॉनस्टिकच्या तव्यावरती जर आवडत असेल त्याच्यावरती सुद्धा केलं तरी चालेल. आता मी याला ना असा जास्त घासलेला नाहीये, त्याच्यामुळे हा नॉनस्टिक सारखा झालाय, मग त्याच्यामुळे तेल पण जास्त नाही लागत याला. आता याच्यावरती थोडं चालतं.
वरच्यावर टाकलं तरी चालते.
आता हे तेल थोडंसं लावून घेऊयात आपण याला. बघा, तेल लावून घेतलंय मी. थोडासा तवा गरम होऊन देऊयात आपण.
वांगी पण भाजते तिकडं.
हो, हे बघा वांगी सुद्धा भाजलेत, हळूहळू भाजत आहेत वांगी.
वांग्याचा चांगलाच आवाज यायला लागलाय.
<laughs> हा, ते भाजतंय ना त्याच्यामुळं. आता तुम्हाला हे आपण ह्याच्यावरती भाजतोय, हे असं डायरेक्ट फ्लेम असते ना याच्यावरती सुद्धा आपण भाजू शकतो, ते पण दाखवते.
त्याच्यावर पण भाजू शकतो.
हे बघा, हे असं वांग ठेवायचं आणि हा भाजून घ्यायचंय. आता दोन्ही पद्धतीने भाजूयात आपण, इकडे पण भाजून निघतंय आणि इकडे सुद्धा हे वांग भाजण्यात येईल. दोन्हीकडे वांग भाजते. आता तवा सुद्धा तापलाय आपला. आता आपण ऑमलेट करून घेऊयात. सगळ्यात महत्त्वाचं, ऑमलेट जेव्हा करतो आपण तेव्हा असं बाजूनी सुरुवात करायची आहे आपल्याला आणि नंतर मध्ये टाकायचं आहे.
त्याने काय होतं?
जाड नाही राहत त्याच्यामुळं,
बरोबर. नाहीतर मध्ये जाड होतंय खूप.
मध्ये जाड होतं. नाहीतर तुम्ही जर मधून सुरुवात केली ना मध्येच जाड होतं ते, म्हणून पहिल्यांदा करताना ना असं साईडनी टाकायचं.
बरोबर. साईडनी टाकायचं.
आता याच्यावरती आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काय करायचंय, हे बघा, हे मी असे टमाटरचे काप करून घेतलेत.
बरोबर.
हे बघा, हे असे ठेवायचे ते आपल्याला. ओके, आता हे झालंय.
ओके.
आता हे भाजून निघतंय तोपर्यंत आपण पुदिन्याची चटणी करूयात.
बर.
याच्यावरती हे झाकण ठेवायचे आपल्याला, 1-2 मिनिटं तरी झाकण ठेवावं लागेल. करायची आहे पुदिना चटणी. त्याच्यासाठी मी घेतलेला आहे एक वाटीवर पुदिना, 1-2 मिरच्या घेतलेत हिरव्या आणि लसणाच्या 2च पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे, हे डाळे मिळतात बाजारामध्ये, हे टाकायचे आहेत आपल्याला. जवळजवळ 3 ते 4 चमचे डाळे घेतलेले आहेत. नंतर याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी साखरसुद्धा आपल्याला टाकायची आहे याच्यामध्ये आणि थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे वाटण आहे ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर कोथिंबीर आवडत असेल तर कोथिंबीरसुद्धा याच्यामध्ये घातली तरी चालेल. आता हे आपण मिश्रण मिक्सरला वाटून घेऊयात. पुदिन्याची चटणी सुद्धा तयार झालेली आहे. हे बघा, मस्त अशी पुदिन्याची चटणी तयार झालेली आहे, खाण्यासाठी तयार. तोपर्यंत आपले इकडे टोमॅटो ऑमलेट सुद्धा तयार होत आहेत.
ती वांगी बघ भाजून हे होतील.
नाही नाही, बारीक गॅस ठेवलाय ना, ते थोडी शिजली गेली पाहिजेत ना, नाहीतर कच्चच खावं लागेल.
आतून.
<laughs>
म्हणजे वरूनच चांगली भाजली पाहिजेत.
वरून पण आतून पण चांगली भाजून निघाली पाहिजेत.
दोन्ही गॅसवर दोन वांगी.
येस, दोन्ही गॅसवर दोन वांगी भाजत आहेत. आणि आपलं टोमॅटो ऑमलेट झालंय का? आता एक साईडनी तर झालेलं दिसतंय. आपण याच्यावरती थोडंसं तूप टाकून घेऊयात. आणि असं प्रेस करून घ्यायचंय हे टमाटर आपल्याला. आता आपल्याला दुसरी बाजू भाजून घ्यायची. हे बघा कसं मस्त झालंय खरपूस.
मस्तच एकदम, खूपच छान. आता हे किती वेळ भाजायचं दुसऱ्या बाजूने?
याला पण 1-2 मिनिटं भाजूयात. आता ही वांगी जी आपली भाजलेत का नाही ते कसं ओळखायचं, हे बघा सुरीने ना आपल्याला अशी सुरी टाकून बघायची आहे. ही हो, सुरी पूर्ण खोलवर जाते म्हणजे शिजलेत आपले वांगे.
हा, शिजले शिजले. बरोबर बरोबर.
हे सुद्धा शिजलेलं आहे वांग बघा.
हो,
अजून एक थोडा वेळ आपण अजून थोडंसं शिजवून घेऊया, त्याला भाजून घ्यायचंय चांगलं.
बारीक गॅसवरच घ्यायचं, नाहीतर वरून काळं होईल, आतून शिजणार नाही ते.
बारीक गॅसवर भाजून घेऊया. बरोबर. आता हे बघा टोमॅटो ऑमलेट सुद्धा तयार. मस्त असं टोमॅटो ऑमलेट आपलं तयार झालंय. आहा हा, मस्त असं भारी वाटतंय ना.
खूपच छान, एकदम मस्त. चटणी बरोबर खूपच छान लागेल ते.
ब्रेड बटर नाहीये, तूप आणि ब्रेड आणि तूप आहे.
ब्रेड तूप, ब्रेड आणि तूप.
आणि त्याच्यासोबत हे टोमॅटो ऑमलेट आणि त्याच्यासोबत ही चटणी.
खूपच छान, मस्त एकदम.
चला आता तो पण आपण वांग्याचं भरीत सुद्धा करूया.
बरोबर.
आता ही आपली वांगी आहेत ना, हे बघा मस्त अशी भाजून निघालेत, व्यवस्थित भाजलेली आहेत बघा ही, आणि शिजलेली सुद्धा आहेत आतून. आणि याला ना आपल्याला थंड करून घ्यायचंय आणि हे जे वरचे साल आहेत ना ते काढून घ्यायचे आहेत आपल्याला.
साल काढायचे का ते?
हो, साल काढायचे आहेत.
बरं, आधी थंड होऊन द्यायचं ना ते?
हो, थंड होऊन देऊया आणि नंतर साल काढूया.
बरं, हातानेच काढायला लागली साल?
हो, हातानेच काढायचे असते याला.
गरम आहे ना एकदम?
हो, गरम आहे. मी गरम आहे तेव्हाच काढून घेते, कारण थोडीशी गडबड आहे.
बर, हाताला भाजेल बघ.
नाही नाही, एकदम हळूवार काढते.
झालं का सोलून?
हो, होतंय होतंय.
ते सगळंच काळं कशाला काढते? थोडंसं ठेव ना जरा, टेस्टला मस्त लागतं ते खाताना.
हो बरोबर, मला सुद्धा आवडते.
थोडंसं ठेवते.
ठेवते ना. वांग्याचे देठ आहेत ते आता आपल्याला काढून टाकायचे आहेत.
बरोबर. मस्त एकदम झाले हा. मिक्स करून घेतलंय चांगलं बारीक.
हो, मिक्स करून घेतले एकदम बारीक. थोडंसं मी हातानेच मिक्स केलेलं आहे.
चांगलं मिक्स होते.
हा, नंतर मिक्स केले मी थोडंसं थंड झाल्यानंतर.
बरोबर.
आता ना मातीच्या कढईमध्ये आज आपण हे वांग्याचं भरीत करायचं आपल्याला. आता पहिल्यांदा महत्वाची टीप, हे जेव्हा आपल्याला भांड याच्यावरती गॅसवरती ठेवायचं आहे, गॅस एकदम कमी हवा आहे आपल्याला, एकदम बारीक.
बारीक.
आणि भांड ठेवल्या ठेवल्या आपल्याला तेल टाकायचं आहे याच्यामध्ये. हे बघा, मी तेल टाकले. आता जवळजवळ 3 चमचे मी तेल टाकलेलं आहे. मातीचं भांड हे कधीच असं मोकळं नाही ठेवायचं, पाणी किंवा तेल ठेवायचं आहे याच्यामध्ये, फुटल फुटल.
नाहीतर ते फुटल.
आणि काय झालं होतं की आपण जेव्हा मातीच्या भांड्यांचा जो व्हिडिओ दाखवला ना, तेव्हा एक जे फॅमिली मेंबर आहेत यूट्यूबचे, त्यांनी मला सांगितलं होतं एखादी भाजी त्याच्यामध्ये करून दाखवा तुम्ही.
बर.
मग आज त्यांच्यासाठी स्पेसिफिक मी आज मातीच्या भांड्यामध्येच हे आज आपण हे करूयात, वांग्याचं भरीत करून घेऊयात.
अरे वा, मस्त.
कडकडीत तापले. आता आपल्याला याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे, आपल्याला जिरे टाकायचे आहेत. एक अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत मी याच्यामध्ये. आणि 3 कांदे असे बारीक चिरून घेतले होते, ते सुद्धा आपल्याला टाकायचे आहे त्याच्यामध्ये. कांदा थोडासा जास्त घ्या म्हणजे चव चांगली लागते. आणि हे आता ना आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ते आपल्याला पळी चमचा हा लाकडीच वापरायचा आहे मातीच्या भांड्यामध्ये. आता हे बघा, हे चांगलं आपण आता हे भाजून घेऊयात कांदा.
कांदा भाजून
हा कांदा भाजून झालेला आहे. कांदा आपल्याला जास्त नाही भाजायचा, हा असा थोडासा अर्धा कच्चाच ठेवायचा आहे. आता कांदा भाजून झालाय, त्याच्यामध्ये आपण थोडीशी आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट टाकूयात. एक अर्धा चमचा टाकले, मिक्स करूया त्याला. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अर्धा चमचा हळद, थोडंसं लाल तिखट, एक अर्धा चमचाच घेतले मी लाल तिखट. आणि हा जो आहे तो कांदा लसूण मसाला आहे, घरचा मसाला आहे हा. जर तुम्हाला मिळत नसेल तर तुम्ही विकतचा सुद्धा वापरू शकता, म्हणजे घरी जर तयार करत नसाल तुम्ही, विकत पण मिळतो.
विकत पण मिळतो.
हा घरचा याने टेस्ट खूप छान येते.
बरोबर.
मग हा सुद्धा मी टाकत आहे याच्यामध्ये, एक 1.5 चमचा तरी टाकते मी, तिखट छान लागतं. कांदा लसूण मसाल्यामध्ये मीठ असल्यामुळे मीठ पण थोडंसं बेतानीच टाकायचं आहे आपल्याला, चवीनुसार असं मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि थोडंसं हिंग. हे बघा आपलं आता हे मिक्स झालंय छान. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हे आपण जे वांग आहे ते मिक्स करून घेतलं होतं चांगलं, ते टाकायचं आहे आपल्याला.
आता मिक्स करून घेऊयात हे छान असं. कशी भाजी दिसते, मस्त असं दिसते ना वांग्याचं भरीत.
एकदम मस्त, खूपच छान दिसते. असं वाटतंय तयारच झालंय आता खायला.
मग काय तयारच झाले खायला.
मस्त एकदम.
आता याच्यामध्ये सगळ्यात शेवटी महत्वाचं ते म्हणजे भरपूर कोथिंबीर टाकायची.
कोथिंबीर.
<laughs> भरपूर अशी कोथिंबीर, चव खूप छान येते बरं का अशी.
आणि असं वांग्याचं भरीत तयार झालंय आता मस्त,
खूप छान असं वांग्याचं भरीत आपलं तयार झालेलं आहे मातीच्या भांड्यामधलं. नक्की ट्राय करा आणि सांगा मला कसं होतंय ते. हे बघा,
एकदम मस्त.
तुम्ही फक्त नुसता म्हणजे असा मिरचीचा ठेचा जरी टाकला तरी सुद्धा चालतो त्याच्यामध्ये, त्यांनी पण चव चांगली येते. पण जर कांदा लसूण मसाला टाकला ना अजून थोडंसं वेगळं छान लागतं खायला.
बरोबर.
1-2 मिनिटं परतूयात आपण याला.
बर.
हिरवी मिरचीचा ठेचा टाकल्यामुळे थोडंसं तिखट होतं, तुम्ही त्याला स्किप सुद्धा करू शकता. फक्त हे सुद्धा टाकू शकता कांदा लसूण मसाला, किंवा फक्त आपल्याला हा हिरवी मिरचीचा ठेचा टाकायचा आहे. मी दोन्ही टाकलेला आहे, चव एकदम छान येते, खूप म्हणजे खूप छान येते.
मस्त तिखट खायला पण खूप छान लागते.
आणि भाकरी बरोबर छान लागतं, पण मी आज चपाती केलेली आहे.
<laughs>
आता हे बघा कसं मस्त दिसतंय ना, हे एकदम छान वाटतंय की बघितल्यानंतर असं वाटतंय की खावं, बरोबर ना?
एकदम बरोबर दिसतेच तसं ते मस्त एकदम, खूपच छान दिसते.
बघा ना कसं एकदम टेम्पटिंग दिसतंय ना. आणि महत्वाचं म्हणजे मातीच्या भांड्यामध्ये केलेलं आहे आणि पौष्टिक आहे, 100% तुम्हाला पोषण तत्व मिळणार आहे त्याच्यामधून.
बरोबर. <laughs> झालेलं आहे आपलं वांग.
बरोबर. आता आपण काय करूया, गरमागरम आपल्याला टोमॅटो ऑमलेट करून घेऊयात.
चला स्वयंपाक सगळा झालेला आहे. मस्त असा परिपूर्ण स्वयंपाक आपण पाहूया.
हे बघा मस्त असं टोमॅटो ऑमलेट,
टोमॅटो ऑमलेट मस्तपैकी,
त्याच्यासोबत पुदिन्याची चटणी, तूप आणि ब्रेड,
पुदिन्याची चटणी पण आहे, तूप आणि ब्रेड,
मातीच्या भांड्यामधलं आमटी आमटी आहे.
वरण, आमटी, आमटी,
<laughs> आणि हे काय आहे,
वांग्याचं भरीत मस्त असं चमचमीत वांग्याचं भरीत, चपाती आहे
चमचमीत वांग्याचं भरीत. मी चपाती केली आहे, तुम्ही भाकरी करा, छान लागेल.
आणि भात सुद्धा आहे.
भात सुद्धा आहे,
पूर्ण असा स्वयंपाक झालेला आहे.
झालेला आहे आपला. आता फक्त खायची तयारी आहे.
<laughs>
तुम्हाला कसा वाटला माझा स्वयंपाक नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला माझ्या रेसिपी जर आवडत असेल तर कमेंट करून सांगा. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे सुद्धा काही नवीन डिशेस असतील, म्हणजे काही नवीन पदार्थ असतील किंवा तुम्हाला जे आवडत असतील ते त्याची पण रेसिपी हवी असेल तुम्हाला, ते सुद्धा मला सांगा. मस्त खा.
आणि स्वस्थ राहा.
मगाशी व्हिडिओसाठी केलं होतं, आता खाण्यासाठी करते, गरमागरम करून देते दोघांना.
तुम्हाला तूप लाव ना, तूप. तुम्हाला चमचा पाहिजे काय?
काका असता तर वेगळं झालं असतं.
हे घ्या.
दोघं गेला
पण काका नसते आले.
टोमॅटो टाकलेलं पाहिजे होतं नको?
त्यांना पाहिजे.
मला नाही तो पाहिजे, तुम्हीच बघा.
<laughs> नाही, छान लागतंय ते. वरती टोमॅटो असेल ना त्याचं थोडं कच्च खायला चांगलं लागतंय.
बरं, मी काय म्हणतो, अर्ध कर आणि अर्ध घेतो, त्याला खायचं नाही त्याला.
ओके.
पण मी तरी कुठं म्हणलं होतं खायचं? टोमॅटोचं ह्याला विचारलं होतं, टोमॅटो का घेत नाही?
जाऊ दे, नाश्ता तरी गरम गरम होते ना, तो तर खात जावा ना पोटभर.
मग काय, बस, thank you.
काही संध्याकाळी थोडं कमी खाल्लं तरी चालते.
हां.
सकाळचा नाश्ता.
काय म्हणायचं?
हा, ते तर आहे. आता पप्पा नाही नाही, त्यांना पप्पांना कसं हे वाटतंय त्याच्यावर.
काय सकाळचा दिवसाचाच प्रॉब्लेम आहे. आणि बाबा 8ला जरी लग्न झालं ना तरी तुम्हाला सांग का की 4 तासात पुण्यात येते.
हे उघडं ना, हे उघडं ना बॅग.
हा, येते खरं, दगदग करून होतो आलं.
मी काका ही नाही बाई आलतो आम्ही सोलापूरवरनं.
हा, त्या दिवशी तिकडून गेले बी ना आले बी.
3.5 तासात, 3.5 तासात पुण्यात आलतो आम्ही.
बरोबर.
अशा तऱ्हेने आज सगळी कामं उरकलेली आहेत आणि आम्ही दोघी आता आमच्या वर्किंगला निघालेलो आहोत.
प्रिंट स्टॅम्प बदलून.
चला घरी, चला घरी.
चला चला, आता निघूया.
चला, बाय बाय.
बाय.
आज दिवसभर व्हिडिओ नाही काढलेला आम्ही शॉपमध्ये, त्यामुळे फक्त जाताना आम्ही व्हिडिओ काढतोय.
हा.
<laughs>